Bigg Boss Marathi season पाचवा ग्रँड फिनाले नुकताच पार पडला आहे. बिग बॉसच्या या पाचव्या सीझनमध्ये सूरज चव्हाण हा विजयी ठरला आहे. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता, पण सूरजचा खेळ, सूरजचा प्रामाणिकपणा आणि सूरजचा वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. त्यांचा चाहत्यांचा प्रचंड पाठिंबा शेवटपर्यंत मिळत गेला. अखेर सूरजच्या चाहत्यांनी त्याला शेवटपर्यंत साथ देत विजयी केलं. त्यामुळे सूरजच्या संघर्षाला मोठं यश मिळालं आहे. सूरजला बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यामुळे चौदा लाख रुपयाचा चेक मिळाला आहे. तसेच सूरजला पूना गाडगीळ आणि सन्सतर्फे दहा लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं आहे. तसेच सूरजला एक गाडी देखील बक्षीस म्हणून मिळाली आहे. त्यामुळे सूरजचा भरघोस बक्षीस मिळाले आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आणि सूरजच्या फायद्याचं आणखी एक बक्षीस त्याला मिळालं आहे. ते बक्षीस म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलेली घोषणा. केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला आपल्या चित्रपटात संधी देणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सूरजच्या प्रयत्नांना आता खरं यश मिळणार आहे. त्यांच्या या प्रयत्नाच्या पंखांना आणखी बळ मिळणार आहे. याआधी गायक उत्कर्ष शिंदे यांनी सूरज चव्हाणला गिफ्ट म्हणून एक मोठी घोषणा केली होती. शिंदे कुटुंबाकडून सूरज चव्हाण याच्यासाठी एक गाणं बनवलं जाईल, त्या गाण्यात सूरज हा नृत्य आणि अभिनय करेल अशी घोषणा उत्कर्ष शिंदे यांनी केली होती. त्यानंतर आता केदार शिंदे यांनी आपण सूरज चव्हाण यांच्यासाठी चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, आपल्याला सूरज चव्हाण याच्या विजयाबद्दल आणि संघर्षाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा.